नमस्कार, जय महाराष्ट्र. भडगावमध्ये नगरपरिषदेच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी मतदान आहे. सकाळी 7 ते 5 हा टाइम आहे. तर प्रभाग क्रमांक 9 मधील तमाम माझ्या मतदार राजांना हात जोडून विनंती करतो की त्या दिवशी आमच्या शिवसेनेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये मी स्वतः विजयकुमार रायबान भोसले, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 9 मधील ब च्या उमेदवार, महिला उमेदवार सौ वैशालीताई विशाल पाटील, या तिघांची निशाणी धनुष्यबाण आहे. आम्हाला तिघांना प्रभाग क्रमांक 9 मधून धनुष्यबाण या निशाणीचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा अशी हात जोडून विनंती करतो. व आमच्यासह या Bhadgaon शहरात 24 नगरसेवक, 25 आमचे नगराध्यक्ष, तमाम Bhadgaon शहरातील नागरिकांनाही पुनश्च हात जोडून विनंती करतो की शिवसेनेचे 24च्या 24 नगरसेवक, 25 आमचे रेखाताई मालचे नगराध्यक्ष यांना प्रचंड मतांनी विजयी करा. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी गेल्या 15 वर्षात जो झंझावात लावला आहे, गेल्या 15 वर्षात या Bhadgaon शहराचं एक शहरीकरण करायला सुरुवात केली आहे, त्याला आपण त्या शहरीकरणाला, त्या विकासाला हे Bhadgaon सुंदर कसं करता येईल याला चालना देण्यासाठी व कोट्यवधी रुपयांचा निधी जो आप्पासाहेबांनी आणलेला आहे त्या निधीचा विनियोग योग्यरित्या होण्यासाठी व या पुढे पाहिलेले आप्पांनी Bhadgaon शहरातले विकासात्मक स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी आमचे 24च्या 24 नगरसेवक, 25 आमचे नगराध्यक्ष यांचं धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करावं. खिचकेतान धनुष्यबाण यावर लक्ष असू द्यावं. राहिला विषय माझा प्रभाग क्रमांक 9चा. प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी हक्काने आपल्याकडे मतदानाचं दान मागू शकतो, कारण मी स्वतः, पप्पू शेठ आमचे, वैशाली त्यांचे मिस्टर, आम्ही गेल्या 5 वर्षापासून, 6 वर्षापासून उन्हाची तमा बाळगली नाही, पावसाची तमा बाळगली नाही. अहो रात्र आम्ही झटतोय. वेळोवेळी Train Live या न्यूजच्या माध्यमातून आमचे व्हिडिओ प्रसारित झाले आहेत. त्याचप्रमाणे आमचे माझे कामं जर सांगायची म्हटली तर असंख्य कामं आहेत. नुकताच एक व्हिडिओ मला माहीत नाही पण कार्यकर्त्यांनी काहीतरी पोस्ट केला की भर पावसामध्ये मी माझ्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये वरून पाऊस पडतोय आणि ते नगरपालिकेचे कर्मचारी आणि मी प्रभागामध्ये लाईट लावतोय. ज्या भर पावसात ज्या कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेचे लाईट लावले त्यांचे सुद्धा आपल्या माध्यमातून मी निश्चित आभार मानतो आणि त्यांना सॅल्यूट करतो. सांगण्याचा अर्थ असा की प्रभाग क्रमांक 9 मध्ये आम्ही रात्र पाहिले नाही, पहाट पाहिली नाही, ऊन पाहिलं नाही, थंडी पाहिली नाही, अहो रात्र झटतोय. नागरिकांकरता बहुसंख्य पद्धतीने आम्ही कामं करतोय. करिता सर्व नागरिकांना माझ्या कामाचा लेखाजोखा पहा. मी तुम्हाला योग्य वाटत असेल तर निश्चित मला भरघोस मतांनी विजय करा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.